नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता 5वी, विषय गणित, घटक संख्याज्ञान, संख्याज्ञानमधील उपघटक 1 ते 100 अंकांवर आधारित प्रश्न याविषयी आज आपण विद्यार्थी मित्रांनो माहिती बघणार आहोत. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संख्याज्ञानमधील 1 ते 100 अंकावर आधारित प्रश्न या उपघटकाविषयी काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, जी आपण वाचूया आणि समजून घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता 0 ते 9 यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो यासाठी पुढील तक्ता समजून घेऊ. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय आहे, तर एक तक्ता दिलेला आहे आणि आपल्याला काय माहिती दिलेली आहे, तर 1 ते 100 अंकांपर्यंतच्या 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता 0 ते 9 यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो. आता 0 ते 9 हे अंक 1 ते 100 या संख्येमध्ये किती वेळा येतात, जास्तीत जास्त किती वेळा येतात. तर बघा या ठिकाणी जो तक्ता दिलेला आहे त्या तक्त्यामध्ये अंक दिलेले आहेत आणि वारंवारता दिलेली आहे म्हणजे वारंवार तो अंक किती वेळा येतो. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, तर 0 11 वेळा येतोय, 1 21 वेळा येतोय, 2 20 वेळा येतोय, 3 4 5 6 7 8 9 हे सर्व अंक 20 वेळा येतात. म्हणजे आपल्याला या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे, लक्षात फक्त आपल्याला 3 गोष्टी ठेवायच्या आहे. पहिली गोष्ट अशी लक्षात ठेवायची की 0 11 वेळा येतोय, 1 21 वेळा येतोय आणि त्यानंतर 2 ते 9 हे जे अंक आहे हे सर्व अंक 20 वेळा येतात. 0 11 वेळा, 1 21 वेळा आणि 2 ते 9 पर्यंतचे सर्व अंक 20 वेळा येतात. एवढी माहिती आपल्याला फक्त लक्षात ठेवायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा 10 ते 99 पर्यंतच्या म्हणजेच 2 अंकी संख्या लिहिल्या असता 0 ते 9 यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो. 10 ते 99 म्हणजेच काय, तर 2 अंकी संख्या, 10 पासून 99 पर्यंतच्या या सर्व 2 अंकी संख्या आहे त्या लिहिल्या असता 0 ते 9 यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो. 0 9 वेळा येतो. 0 किती वेळा येतोय, तर 9 वेळा येतोय. आता 0 9 वेळा येतोय, 1 19 वेळा येतोय, 2 19, 3 19 असे 9 पर्यंतचे अंक 19 वेळा आहेत. म्हणजे या तक्त्यामध्ये सांगितलेले 0 हा 9 वेळा येतोय, आणि बाकी सर्व म्हणजे 1 ते 9 पर्यंतचे जे अंक आहे ते 19 वेळा येत आहेत. आता 1 ते 100च्या अंकामध्ये 0 11 वेळा येत होता, त्यानंतर 1 21 वेळा येत होता आणि त्या ठिकाणी 2 ते 9 पर्यंतचे अंक जे आहेत ते 20 वेळा येत होतात. पण आता या ठिकाणी 10 ते 99 मध्ये 0 9 वेळा येतोय आणि 1 ते 9 पर्यंतचे अंक 19 वेळा येत आहे. एवढी माहिती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता एक अंकी एकूण संख्या 9 आहेत. एक अंकी किती संख्या आहेत? 9. मग त्या कुठल्या? बघा, 1 ते 9 अशा एकूण 9 संख्या एक अंकी संख्या आहेत. किती आहे? एक अंकी संख्या 1 ते 9 म्हणजे 9 संख्या आहेत. त्यानंतर त्यातील दोन अंकी संख्या 90 आहेत. आता दोन अंकी संख्या कोणत्या? तर दोन अंकी संख्या बघा 10 पासून ते 99 पर्यंतच्या, बरोबर. या किती आहेत? तर ह्या एकूण 90 संख्या आहेत. किती? 90 संख्या आहेत. त्यानंतर तीन अंकी एकूण संख्या 1 आहे. तीन अंकी संख्या एकूण संख्या किती? 1. कोणती? 100. ही माहिती लक्षात ठेवायची. काय? 1 ते 9 पर्यंतच्या एक अंकी संख्या आहे, 10 ते 99 पर्यंतच्या दोन अंकी संख्या आहे आणि 100 ही तीन अंकी संख्या आहे. म्हणजे एक अंकी एकूण 9 संख्या आहेत, त्यानंतर दोन अंकी एकूण 90 संख्या आहेत आणि तीन अंकी एक संख्या आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, बघा 1 ते 100 यामध्ये एकक स्थानी 0 असलेल्या एकूण संख्या 10 आहेत. मग आता त्या 10 संख्या कोणत्या? तर त्या 10 संख्या बघा विद्यार्थी मित्रांनो, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या ज्या प्रत्येक संख्या आहे तर त्या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे. अशा एकूण किती संख्या आहेत? तर एकूण या ठिकाणी 10 संख्या आहेत. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानी 1 ते 9 यापैकी कोणताही अंक असलेल्या एकूण 10 संख्या आहेत. आता काय आहे? तर एकक स्थानी 1 ते 9 यापैकी कोणताही अंक असलेल्या एकूण 10 संख्या आहे. प्रत्येकी 10 संख्या आहेत. आता पुढे बघा, 1 ते 100, 1 ते 100 या संख्यांमध्ये दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या 9 संख्या आहेत. आता इथं काय आहे? सोपं आहे, म्हणजे दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या 9 संख्या आहेत. त्या कुठल्या आहेत बघा, 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99. बरोबर. एकूण किती संख्या आहेत? तर एकूण 9 संख्या आहेत आणि या सर्व संख्या 11च्या पटीतील आहेत. 11च्या पटीतील आहेत म्हणजे या सर्व संख्यांना 11ने भाग जातो. बघा, 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99 या सर्व संख्यांना 11ने भाग जातो. आता पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, 12च्या पटीतील 8 संख्या व 13च्या पटीतील 7 संख्या आहे. मग आता या ठिकाणी काय सांगितलंय, 12च्या पटीतील 8 आणि 13च्या पटीतील 7 संख्या या ठिकाणी आहे. पुढे बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 50 सम व 50 विषम संख्या आहे. मग समसंख्या किती आहेत? 50 आहेत. आणि विषम संख्या किती आहेत? 50 आहेत. म्हणजे समसंख्या 50 आहेत आणि विषम संख्या 50 आहे. 10 ते 99 या दोन अंकी संख्यांपैकी 45 समसंख्या व 45 विषम संख्या आहेत. आता बघा या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या 50 आहे सम आणि विषम संख्या, परंतु 10 ते 99 म्हणजेच दोन अंकी संख्यांमध्ये 45 45 सम व विषम संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा जो उपघटक आहे या उपघटकाविषयी ही काही महत्त्वाची पायाभूत माहिती होती. हे आपल्या लक्षात राहणं खूप गरजेचं आहे, कारण जे प्रश्न विचारले जातील तर ते प्रश्न या माहितीच्या आधारेच आपल्याला त्या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघूया प्रश्न क्रमांक 1. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यातील 14च्या पटीत येणाऱ्या एकूण संख्या किती? आता आपल्याला काय विचारलेलं आहे, 1 ते 100 पर्यंतच्या ज्या संख्या आहे त्यामधील 14च्या पटीत येणाऱ्या एकूण संख्या आपल्याला या ठिकाणी विचारल्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 14 तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण 14चा पाढा बोललो तर आपल्याला बघा या ठिकाणी 14 7 98, बरोबर, म्हणजेच काय ते एकूण 7 संख्या असणार आहे. का? कारण 14 8 112, तर 112 ही संख्या 1 ते 100 संख्यांमधील नाही, म्हणजेच काय तर 14 7 98, 98 ही 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमधली संख्या आहे, म्हणजेच काय तर एकूण 7 संख्या आहे. पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे आहे. प्रश्न क्रमांक 2, 11 ते 100 पर्यंतच्या किती संख्यांच्या दशकस्थानी 0 हा अंक आहे? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न व्यवस्थित वाचून आपल्याला समजून घ्यायचा आहे. विचारलेलं काय आहे तर या ठिकाणी 11 ते 100 पर्यंतच्या संख्या विचारलेल्या आहे ज्यांच्या दशकस्थानी 0 हा अंक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी दशकस्थानी 0 असणारा एकमेव अंक आहे आणि तो म्हणजे 100. बघा 100च्या दशकस्थानी 0 आहे, म्हणजे तिथे पर्याय क्रमांक 4 चे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 3, 40 ते 92 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक असेल? आता विद्यार्थी मित्रांनो बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्या संख्यांमध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. किती वेळा येतो? तर 1 हा अंक 21 वेळा त्या ठिकाणी येत असतो. परंतु आपल्याला या ठिकाणी काय विचारलंय त्यांनी, 40 ते 92, 40 ते 92 पर्यंतच्या विचारलेलं आहे. तर मग आता 40 ते 92 पर्यंतच्या जर विचारलेल्या आहेत तर आपण बघा तो अंक आपण ती संख्या आपण बघूया, जसे की 41, 51, 61, 71, 81 आणि 91. एकूण किती संख्या आहेत बघा, 1 2 3 4 5 6, एकूण 6 संख्या आहेत. किती? 6. म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, एकक व दशक स्थानचे अंक समान असलेल्या एकूण किती दोन अंकी संख्या आहेत? आता एकक व दशक स्थानचे समान अंक असलेल्या म्हणजेच काय, तर 11च्या पटीतील संख्या विचारलेल्या आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला 11च्या पटीतील एकूण किती संख्या आहेत, तर 11च्या पटीतील एकूण 9 संख्या असणार आहे. किती संख्या असणार आहे? 9. मग कोणत्या कोणत्या? 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99. एकूण किती संख्या असणार आहेत? तर एकूण या सर्व 9 संख्या असणार आहे. पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 1, 1 ते 100 या संख्यांमध्ये 5 हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? सोपा प्रश्न आहे. सुरुवातीलाच आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिलेल्या होत्या आणि त्यामध्ये प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो हे बघितलं होतं. तर या ठिकाणी बघा 5 हा जो अंक आहे तर 5 हा अंक 1 ते 100 या संख्यांमध्ये एकूण 20 वेळा येतो. किती वेळा येतो? तर 20 वेळा येतो. बघा 1 ते 100 पर्यंतच्या आता 0 हा अंक 11 वेळा येतो, त्यानंतर 1 हा अंक 21 वेळा येतो आणि त्यानंतर 2 ते 9 हे जे अंक आहेत तर हे 20 वेळा येतात. म्हणजेच 5 हा अंक किती वेळा येतो? तर 5 हा अंक 20 वेळा येतो. प्रश्न क्रमांक 6, 10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळा येतो? आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे, 10 ते 99 पर्यंतच्या, बरोबर. आता 10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळा येतो असं विचारलेलं आहे. आता या ठिकाणी बघा 1 ते 9 म्हणजे एकूण 1 ते 100, 1 ते 100 मध्ये 9 हा 20 वेळा येतो. परंतु आता आपल्याला या ठिकाणी 10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये विचारलेलं आहे. 10 ते 9 म्हणजेच दोन अंकी संख्यांमध्ये विचारलेलं आहे. तर दोन अंकी संख्यांमध्ये 9 हा 19 वेळा येतो. पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, 1 ते 100 या संख्यांमध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? बघा, आपण सुरुवातीलाच 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या आणि त्यामध्ये प्रत्येक अंक 0 ते 9 यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधी माहिती बघितली. तर त्यामध्ये 0 हा जो अंक आहे तर 0 हा अंक 11 वेळा येतो. बघा, 1 ते 100 मध्ये 0 11 वेळा येतो, त्यानंतर 1 21 वेळा येतो आणि 2 ते 9 हे जे अंक आहे हे 20 वेळा येतात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 का तर 0 11 वेळा येतो. पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8, 1 ते 100 या संख्यांमध्ये 2 हा अंक नसलेल्या किती संख्या आहे? 1 ते 100 या संख्यामध्ये 2 हा अंक असलेल्या संख्या आपल्याला सर्वप्रथम बघावं लागेल. तर त्या संख्या कुठल्या आहेत? तर त्या संख्या आहेत, या किती संख्या आहेत? तर त्या एकूण 20 संख्या आहेत. आता 1 ते 100 पर्यंतच्या विचारलेल्या आहे, त्यामध्ये 20 संख्यामध्ये 2 आहे, म्हणजेच काय तर 80 संख्या अशा आहेत की ज्यामध्ये 2 नाही. तर पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9च्या पटीत नसलेल्या किती संख्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बघायचं आहे 9च्या पटीत असलेल्या एकूण संख्या किती. तर बघा, 9चा पाढा आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस 9 1 9 आणि 9 10 90. मग एकूण किती संख्या आहेत त्या? एकूण किती संख्या आहेत त्या? तर एकूण 10 संख्या आहेत. मग जर 10 संख्या 9च्या पटीत असेल तर 100 संख्या आहेत वजा 10 तर 90 संख्या ज्या आहेत त्या 9च्या पटीत नाहीत. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, 71 ते 25 पर्यंतच्या संख्यांमध्ये 7च्या पटीतील किती संख्या आहेत? काय विचारलंय आपल्याला? 71 ते 85 पर्यंतच्या, या ठिकाणी 25 झालेलं आहे, ते 85 असणार आहे. 71 ते 85 पर्यंतच्या संख्यांमध्ये 7च्या पटीतील किती संख्या आहेत? तर आपल्याला या ठिकाणी बघा 7च्या पटीतील संख्या म्हणजे 7ने भाग जाणाऱ्या संख्या. मग आता या ठिकाणी बघा 71, 71 नंतर बघा 77 ही संख्या आहे जिला 7ने भाग जातो, म्हणजेच ती 7च्या पटीतील आहे. त्यानंतर 84 ही संख्या आहे जिला 7ने भाग जातो, म्हणजे ती 7च्या पटीतील. एकूण 2 संख्या आहे. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक क्रमांक 1 संख्याज्ञान 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा उपघटक बघितलेला आहे. या उपघटकाविषयी काही महत्त्वाची पायाभूत माहिती आपण सर्वप्रथम बघितली आणि त्यानंतर मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करून घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.